पुण्यातील एका दाम्पत्याची भोंदू बाबानं तब्बल चौदा कोटी रुपयांनी फसवणूक केल्याचा प्रकार उघड झालाय. शंकर महाराज अंगात येतात, ते दुर्धर आजार बरा करतात असं सांगून या दाम्पत्याची फसवणूक करण्यात आली आहे. दीपक डोळस असं फसवणूक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. दीपक डोळस यांच्या दोन मुलींना दुर्धर आजार होता. हा आजार बरा करण्याचा आमिष दाखवून भोंदू बाबा दीपक खडके आणि वेदिका पंढरपुरे या दोघांनी मिळून दीपक डोळस यांची जवळपास चौदा कोटी रुपयांची मालमत्ता हडप केली आहे. दीपक डोळस हे उच्च शिक्षित I T engineer होते. इंग्लंडमध्ये त्यांनी स्वतःचं घर घेतलं होतं. मात्र काही वर्षांपूर्वी ते इंग्लंड सोडून भारतात आले आणि या भोंदू बाबाच्या जाळ्यात अडकले.
दोन हजार अठरापासून आम्ही संपर्कात आहोत. त्याच्या आधी आम्ही यू केमध्ये होतो, आमचं घर होतं तिथे. मुलींच्या याच्यासाठी आम्ही चांगल्या याच्यासाठी इंडिया इंडियामध्ये आलो होतो की चांगले व्हावं म्हणून. मोठी मुलगी माझी जी आहे ती तुम तुम्हाला दिसतेच आहे की ती मतिमंद आहे, अपंग आहे आणि छोटीला केसांचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी आम्ही वापस आलो होतो. त्या दरम्यान यांच्याशी भेट झाली, दीपक खडके, वेदिका पंढरपूरकर. त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला चांगले होईल म्हणून आणि एवढ्या याच्यात त्यांनी बरीच आमची फसवणूक केली वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये. पूर्ण मिळून तेरा ते चौदा कोटीचा आमचा आमचे पैसे त्यांना R T G S through, online through, आमची properties, F D, L I C सगळं सगळं गेलं आमचं. आणि आता यू केची प्रॉपर्टी पण आम्ही आम्ही सगळं विकली आहे. आता आम्ही एवढ्या सगळ्या प्रॉपर्टी विकून भाड्याच्या घरात राहतो. या आश्वासनाने आम्ही गेलो होतो त्यांच्याकडे की चांगली होईल म्हणून, पण ते काही चांगलं झालं नाही. हां, दोन हजार अठरापासून सुरू आहे. आम्ही परत आल्यावर दोन हजार अठरापासून सुरू आहे आणि दोन हजार अठरामध्ये आम्ही भजनी मंडळ एक आहे आमच्या एरियामध्ये, त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे गेलो होतो. त्या भजनी मंडळाला आपल्या मुलींचा प्रॉब्लेम माहिती होता, तर ते म्हणाले होते की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. मग त्यांच्याशी भेट झाली दीपक खडकेंशी. मग दीपक खडके म्हणाले की वेदिका पंढरपूरकर ही शंकर महाराजांची मुलगी आहे, तिच्या अंगात शंकर महाराज यायचे एक एक दीड दीड तास. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ह्या मुली बऱ्या होतील म्हणून, दोन्ही ही ही आणि आमची छोटी, आणि तुमचं सगळं चांगलं होईल म्हणून. त्यासाठी तुम्ही तुमचे जे बँकेतले जे ॲसेट्स आहेत, पैसे आहेत, हे तुम्हाला तुमच्या बँकेत नसा ठेवायला नाही पाहिजे, कारण तो दोष लागतोय म्हणे मुलींना, त्यांचा आजार सिव्हिअर आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला पैसे सगळे काढायला काढून त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायला लावले. असे टप्प्याटप्प्यामध्ये त्यांनी दोन हजार अठरापासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत आम्हाला हे करायला लावले. आम्ही बरेच वेळा त्यांना, तीन चार वेळा त्यांना विचारलं, एवढ्या वर्षात खूप वेळा विचारलं की बरी हो का नाही होते आमची मुलगी, तर ते म्हणाले की होईल बरी, पण हिचे यांचे दो यांचे दोष जास्ती आहेत, यांना प्रॉब्लेम जास्ती आहे, आजार पण खूप मोठा आहे, तुमचे दोष, तुमच्या सगळ्यांचे दोष जास्ती आहेत, त्या मुलींचे दोष जास्ती, त्यासाठी तुम्हाला बँकेतनं सगळे पैसे काढावे लागतील, ॲसेट्स विकावे लागतील. त्यानंतर आम्हाला कळलं की ही फसवणूक आहे. दोन चार वेळा आम्ही इनिशियली विश्वास ठेवला होता, पण जसं जसं त्या मुली चांगल्या नव्हत्या होत तर मग आमचा विश्वास उडायला लागला. दीपक खडके वेदिका पंढरपूरकर, कुणाल पंढरपूरकर असे तिघं मेन आहेत त्याच्यातले बेसिकली.
नाही, पण मग हा
काय दरबारात काय घडलं होतं, काय काय सांगितलं?
दरबारात दर दर महिन्यात चार पाच दिवस दरबार घडायचा. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दरबारात यांना मुलांना घेऊन यायचं, त्या ओरामध्ये ते चांगले होतील बेसिकली. पूजा त्यांनी करायला लावली होती आमच्या घरी, दोन तीन पूजा केल्या होत्या आमच्या घरी. कधी कधी हे काय म्हणतात त्याला, सुपारी द्यायचे, कधी नारळ द्यायचे, असं ते त्या गोष्टी करायला लावायचे.
आणि त्याचं काय करायला लावायचंय?
ते नारळ घरात ठेवायला लावायचे, सुपारी पण घरात ठेवायला नाही, तसं काही सांगितलं नाही.
हम्म.
पण आम्ही कधी कधी त्यांच्याबरोबर तुळजापूरला किंवा सोलापूरला, अक्कलकोटला असं ते जायचो आम्ही.
लंडन हम्म.
इथे आपलं घर होतं मॅडम, ते घर आपल्याला विकायला लावलं त्यांनी.
कितीच म्हणजे काय किती किती किंमत असेल त्या घराची
म्हणजे ते ऑलमोस्ट सव्वा तीन कोटीचं घर होतं.
लंडन मधलं?
आम्ही खूप मेहनतीने घेतलं होतं मॅडम ते. तर आमची मागणी एवढीच आहे की आता माझं रिटायरमेंटचं एज आलं आहे आणि माझ्याकडे पैसे नाही आहेत. या मुलींचं संगोपन कसं करायचं? मी पूर्ण ॲसेट्स विकून भाड्याच्या घरात राहतोय सर. आता तुम्ही विचार करा की स्पेशल मुलीला बघायला किती एफर्ट लागतात. एवढं सोपं नाही आहे सर काम, पूर्ण एफर्ट त्यांच्या मागे लागतात. माझ्याकडे काही पैसे नाही, भाडे द्यायला पण पैसे नाही. अशा अशा परिस्थितीमध्ये आम्ही कसं जगावं? आम्ही खूप वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो, पण ते काही आम्हाला हे करत नाहीत. आमची एवढीच शासनाकडनं आणि पोलिसांकडनं एवढी अपेक्षा आहे की आमची रिकव्हरी लवकर करून द्या, एवढीच एवढंच आमचं रिक्वेस्ट आहे सर. बाकी
देवावर
नाही, काय काय
काही खूप खूप वेळा खूप वेळा गेलो गेलो सर आम्ही.
प्रत्येकाचा
तुमचे वाद वगैरे काय झाले?
नाही सर, जास्त काही बस झालं सर, आता जास्त.
देवावर प्रत्येकाचा
ॲक्च्युली सर मॅडम, माझा आणि गजानन महाराज आणि आमचा गोंदवलेकर महाराजांना खूप विश्वास आहे. आम्ही त्यांना गुरु माऊली मानतो. आता तुम्ही मला सांगा, कोणाची तुमची माऊली अशी असते का हो? कोणती गुरु माऊली असते अशी असते का हो? तुम्हाला लुबाडून तुम्हाला रस्त्यावर आणावं अशी असते का माऊली सर?
रडू नका, आपण करू त्याच्यावर.
आता तुम्ही तुम्ही बघा आता हे काय परिस्थिती आहे त्या मुलीची.
रडू नका, झालंय ते आपण करूया.
आम्ही रस्त्यावर आलोय, तुम्ही तुम्ही आम्हाला मदत करा यामधनं बाहेर काढण्यासाठी. पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करते, आम्हाला प्लीज तेवढं तेवढी रिक्वेस्ट आहे की एवढं आम्हाला याच्यातनं फक्त रिकव्हरी जरी आमची झाली तरी आम्हाला ते आम्हाला आमचं जीवन जगू द्या.
करेल, सगळे करतील, काळजी करू नका.
म्हणजे आम्ही आमच्या हिशोबाने आमच्या मुलीकडे सांभाळा.
मुलींना सांभाळ.
पैसे लागतात मॅडम सगळ्यांना हे करायला. आज आम्हाला आमच्याकडे घर नाही आहे सर.
येईल.
पोटच्या दोन पोरी बऱ्या व्हाव्यात यासाठी डोळस दाम्पत्यानं या भोंदू बाबांवर विश्वास टाकला आणि आता त्यांच्यावर आयुष्यभराची कमाई गमावण्याची वेळ आली आहे. सध्या या डोळस दाम्पत्यानं भोंदू बाबा विरोधात पोलिसांत धाव घेतली आहे. पुण्यातीलच कोथरूड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. मात्र आपलं बिंग फुटल्याचं लक्षात आल्यानंतर भोंदू महिला वेदिका पंढरपूर बेपत्ता झाली आहे. आपलं सर्वस्व गमावलेल्या डोळस कुटुंबियांना खरंच न्याय मिळेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट.